श्री स्वामी समर्थ. मंगळागौर माहिती. मंगळागौर हे हिंदू धर्मातील नवविवाहित स्त्रीने करायचे एक व्रत आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी लग्नानंतर 5 वर्षे हे व्रत करण्यात येते. त्यासाठी नवविवाहित महिला सकाळी स्नान करून सोवळे नेसून पूजा करण्यासाठी बसतात. भटजींना बोलवून मंगळागौरीची अगदी विधिपूर्वक पूजा करण्यात येते. मंगळागौर अर्थात पार्वती शेजारी महादेवांची पिंडही ठेवली जाते. पूजा झाल्यावर पिठाच्या किंवा पुरणाच्या दिव्याने मंगळागौरीची आरती करण्यात येते. त्यानंतर एकत्र बसून सर्वजणी मंगळागौरीची कथा कहाणी भटजींकडून ऐकतात. त्यानंतर पंचपक्वानाचे जेवण आणि सवासिनींना वाण देण्याची प्रथा आहे. पूजेनंतर रात्री जागरण करण्यात येते. जागरणाच्या वेळी मंगळागौरीला विविध खेळ खेळण्याचा अनादी काळापासून चालत आलेली प्रघात आहे. यामध्ये मंगळागौरीची आरती केल्यानंतर रात्री जेवण करून अनेक विविध गाणी म्हणतात. हे खेळ खेळण्यात येतात. यामध्ये लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, फूबाई फू, जिम्मा, फुगडी अशी पारंपरिक गाणी आणि खेळ खेळण्याची खूप मजा असते. आजकाल तर मंगळागौरीचे खास कार्यक्रमही आखले जातात. नऊवारी साडी, नाकात पारंपरिक नथ, दागिने असा पेहराव करून नव्या नवरीला नटवण्यासाठी आणि आपल्या घरातील विविध लोकांची ओळख करून घेण्यासाठी हा खास कार्यक्रम आखला जातो. त्याशिवाय आपल्या पतीला सुखाचं आणि निरोगी आयुष्य मिळावे म्हणून हे व्रत करण्यात येतं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.